आणि पंचायत समितीचे फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता. त्या पद्धतीनं आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आमचं पूर्ण एकवीस जणांचं पॅनल तयार करण्यात आलेलं आहे. त्याचे फॉर्म अजूनही फॉर्म भरणं चालू आहे आणि आम्हाला विश्वास आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची दौंड तालुक्यामध्ये खूप चांगली परिस्थिती राहील.
आता तुमची जी युती झालेली कळते, त्याचा काय फायदा दौंड तालुक्यात?
नक्की होणार, कारण तुम्ही जर बघितलं असेल की युतीमध्ये काही लोक आमच्यापासून किंवा वरती दोन पक्ष झाल्यानंतर काही लोक आमच्यापासून दूर का गेले होते, तर साहेबांवर श्रद्धा असल्यामुळे गेलेले होते. त्याच्यामुळे जी जी लोक साहेबांबरोबरची आहेत ती असं कुठेही जाणार नाही, ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबरच राहतील.
मनमिलाप झालाय का? कारण का तो बऱ्याच मागच्या काळात गोष्टी घडलेल्या, एकमेकावर आरोप झाल्यात, प्रत्यारोप झाल्यात. वरती समजा घरगुती त्यांचे जरी मनमिलाप झाले तर कार्यकर्त्यांचे झालेत का खाली?
नक्की तुम्ही जर बघितलं तर इतिहास बघितला तर अनेक पक्षांबरोबर अनेक युत्या मागच्या काळात झालेल्या आहे. खरं तर हे राजकारण आहे, त्याच्यामुळं मनमिलन हा <laughs> प्रश्न उद्भवतच नाही. राजकारणामुळे समोरचा डाव पडेल तसा आम्हाला डावही टाकावा लागतो.
ताई, शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष यांनी हाती कमळ घेतले अशी चर्चा, काय सांगाल?
असं मलाही ऐकायला मिळालेलं आहे, पण अजून मला कन्फर्म झालं नाही आहे. जोपर्यंत कन्फर्म होत नाही तोपर्यंत मी ह्याच्यावर बोलतो.
त्याचा काय परिणाम राष्ट्रवादीला पक्षाला काय होईल?
मला अजून कन्फर्म झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी काही आत्ता उत्तर देणं योग्य राहणार नाही.
जिल्हा परिषदेचे सात आणि पंचायत समितीचे चौदा असे उमेदवार आपण उभे केले. याच्यावरती आपण विजयी उमेदवार किती निवडून येतील?
तुम्ही जर बघितलं असेल की मागच्या काळात सुद्धा सतरा साली तालुक्याचे आमदार वेगळ्या पक्षाचे होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने खूप चांगलं यश दौंड तालुक्यात मिळालं होतं. अकरा पंचायत समित्या आणि पाच जिल्हा परिषदची सीटं निवडून आली होती. दोनच सीटं ती जी माझा स्वतःचा राहू खामगाव गट हा आणि राहू गण हा निवडून आलेला नव्हता. त्याच्यामुळे नक्कीच यावेळेस सुद्धा तालुक्यात चांगली परिस्थिती राहील.
ओके.